विद्यार्थी व पालकांचा प्रचंड प्रतिसाद. कात्रज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पर्वती विधानसभा मतदारसंघ व doctor D Bhaskar Professional Institute and Research Centre आयोजित गुणवंत विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांचा सत्कार समारंभ व करिअर मार्गदर्शना कार्यक्रम विद्यार्थी व पालकांच्या प्रचंड प्रतिसादात प्रतिसाद आणि पर्वती विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष माननीय श्री शशिकांत भाऊ तापकीर व सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री पंडित कांबळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. माननीय प्राध्यापक डॉक्टर संदीप दळवी सर यांनी विद्यार्थी व पालकांना करिअर करिअर उडान दोन हजार पंचवीस या विषयावरती मार्गदर्शन केले. विद्यार्थी व पालकांच्या मनात करिअर संदर्भात असलेल्या शंकाचे समाधान केले. विद्यार्थ्यांना व पालकांना उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले. माननीय श्यामसुंदर दळवी सर, पुणे करिअर अकॅडमी यांनी विद्यार्थी व पालकांना तरुणांसाठी भारतीय प्रशासन सेवेची पूर्वसेवा, यू पी एस सी, महाराष्ट्र लोकसेवा आयोग पूर्वसेवा, M P S C, bank, railway, L I C इत्यादी स्पर्धा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम, I B P S C, police आणि सैन्याच्या पूर्वनियुक्ती प्रशिक्षण संदर्भातील माहिती दिली. या कार्यक्रमाचे आयोजन प्रतीक पंडित कांबळे यांनी केले होते. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे शहराध्यक्ष शैलेंद्रजी जाधव, पर्वती विधानसभा कार्याध्यक्ष फारुखभाई शेख, महाराष्ट्र प्रदेश सामाजिक न्याय विभाग संघटक सचिव आप्पा आरणे, ग्रंथालय विभागाच्या शहराध्यक्ष प्राजक्ताताई जाधव, पर्वती विधानसभा महिला अध्यक्ष विद्याताई ताकवले, सामाजिक न्याय विभाग पर्वती विधानसभा महिला अध्यक्ष अनुपमाताई अवचिते, गीतांजलीताई जाधव, प्रभाग एकोणतीस अध्यक्ष समीर सय्यद, प्रभाग क्रमांक पस्तीस युवक अध्यक्ष आदित्य साखरे, सामाजिक न्याय कोथरूड विधानसभा अध्यक्ष विनोद भाऊ हनवते, गजेंद्र चांदणे, अभिमन्यू कांबळे, दिनेश चव्हाण, हरीश खुडे तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.